Hello friends, good morning सगळ्यांना. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि मी चाललेली आहे आमच्या मंदिरात. आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंतीचं आमचे यावर्षी वर्सल आहे. वर्सल म्हणजे चार वाडीचे मिळून लोक जे मंदिराचं प्रत्येक वर्षी काम करतात. तर चार वाड्या असल्यामुळे आमची 4 वर्षाने एकदा वर्सल येते. सो यावर्षी आमचा नंबर आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत मंदिरामध्ये महाप्रसाद जो दुपारी सगळ्यांना दिला जातो तर तो बनवण्यासाठी. तर चला आज काय काय होणार आहे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. मोठा होईल थोडासा ब्लॉग, पण न स्किप करता पूर्ण बघा. आणि गणेश जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. बापरे, सकाळी सकाळीच गाईज किती अंधार आहे बघा गावी. कारण 5च वाजलेत, म्हणजे 5 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. पण मला वाटते भीती, मी एकटी नाही जाऊ शकत. तर मी आता माझ्या सासूबाईंना जरा उठवते आणि मला सोडायला सांगते मंदिरापर्यंत. आई, आई, बाहेर लय अंधार हा, एकटा कसा जाव? इथे रात्री मॅच होत्या क्रिकेटच्या आणि मुलं बघा अजूनही काम करतायत. 5:30 वाजत आलेत सकाळचे आणि मुलं आता मैदान आवरतायत. इथे जरा क्रिकेटच्या मॅच होत्या त्याच्यामुळे थोडासा उजेड आहे. पण चला आता जाऊया आपण. समोर थोडा अंधार दिसतोय मला अजूनही. हे बघा फ्रेंड्स, हे आहे मंदिर. मंदिराची लाईटिंगमुळे थोडा उजेड दिसतोय मला इकडे, पण पूर्ण हा बघा माझा हात पण दिसत नाही, एवढा अंधार आहे. आणि मी तर दिसतच नाही आहे, घाबरत घाबरत चालली आहे मी. रस्त्यावर कोणच नाही आहे कारण सगळे लोक मंदिरामध्ये ऑलरेडी पोचलेले आहेत आणि मी एकटीच जाते आता. हे आमचं मंदिर गाईज, गणपतीचं. तर इथे सगळ्याजणी आम्ही जमलेलो आहोत. सकाळचे वाजलेत 5:30 आणि इथे काम चालू आहे खोबरं किसण्याचं. त्यानंतर आम्ही सगळ्या भाज्या चिरणार आहोत. बटाटे चिरायचे आहेत, भोपळा चिरायचा आहे आणि त्याच्यानंतर मग मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, तर अशा सगळी कामं ही जी आहेत कापण्याची, तर हे सगळे लेडीज करून देणार आम्ही. आणि त्यानंतर जे जेंट्स आहेत ते हा महाप्रसाद बनवणार आहेत.
इथे आज मंदिरामध्ये रात्री येवा कोकण आपलाच असा असा नावाचा नाटकसुद्धा ठेवलेला असा आणि हे मंदिरामध्ये आज काय काय कार्यक्रम करणार असत त्याची ही लिस्ट लिहून ठेवलेली असा, कुठल्या टायमिंगला कुठला कार्यक्रम होणार आहे, अभिषेक म्हणा, गणेश जन्म म्हणा, तीर्थप्रसाद, महाप्रसाद, भजन, तर या सगळ्या गोष्टी इथे मेन्शन केलेल्या आहेत. कोणी कोणी मंदिरासाठी देणगी दिलेली आहे महाप्रसादासाठी, तर त्यांचीसुद्धा नावं आणि त्यांनी किती देणगी दिली, तर या सगळ्या गोष्टी तिथे मेन्शन केलेल्या आहेत. तर इथे बघा हे काका गणपती बाप्पाची मस्त तयारी करतायत, रेडी करतायत बाप्पाला बड्डेसाठी. तर आत्ता इथे गणपती बाप्पाची आंघोळी चालू आहे आणि त्यानंतर मस्त गणपती बाप्पाला छान सजवतात हे काका. हे काकाच मंदिराचे पुजारी आहेत. गणपती बाप्पाच्या रोजची पूजासुद्धा हे काकाच करतात. आणि आज बघा गणपती बाप्पाची मस्त आंघोळी चालू झालेली आहे इथे आणि हे काका खूप मेहनत करतात, सकाळपासून इथे होते हे गणपती बाप्पाला रेडी करण्यासाठी.
तर हे आहे
आमच्या गावचं गणपतीचं मंदिर म्हणजेच आमचं ग्रामदैवत. गावामध्ये गणपती हेच आमचं ग्रामदैवत असल्यामुळे इथे ही गणेश जयंती जी आहे ती खूप मोठ्या उत्साहात सगळे मिळून साजरे करतात. आता वाजलेले होते सकाळचे 8:30 आणि इथे गणपती बाप्पाला रेडी करतायत पुजारी काका. तर हा आहे मंदिराचा परिसर जो किती सुंदर दिसतोय बघा. तर मी इथे व्हॉइस ओव्हर करते कारण इकडे सगळा DJ चालू होता, स्पीकर चालू होता, त्याच्यामुळे तिथे बोलू शकत नव्हती, सो त्याच्यामुळे मी थोडासा व्हॉइस ओव्हर करते आहे. तर इथे बघा आमचं काम जे कटिंगचं होतं, भाज्या वगैरे चिरून देण्याचं होतं, ते झालेलं आहे. सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही चिरायला बसलेलो होतो भाज्या. त्याचे सकाळीचे आम्हाला 8:30 वाजले हे सगळं उरकेपर्यंत, कारण 2000पेक्षा जास्त लोकांसाठी हा महाप्रसाद जो आहे तो बनतो. तर इथे बघा हे आहे गणपतीच्या मंदिराच्या बाजूला सगळं एरिया, म्हणजेच बाजूचा परिसर जो आहे मंदिराच्या तो. इकडे पूर्ण गर्दी होणार आहे 12 वाजता. जेव्हा गणपतीचा जन्म होतो, जन्माचा टायमिंग होतो, तेव्हा हे मंदिरामध्ये आपल्याला उभं राहण्यासाठी सुद्धा जागा नसते, एवढी मंडळी इथे येतात. तर इथे काकांचं बघा काम चालूच आहे बाप्पाला सजवण्याचं, मुकुट वगैरे घालून बाप्पाला ते छान रेडी करतात. इथे या काकी मिक्सरला वाटण लावून तयारी करतायत जेवणाची, म्हणजे जे खोबरं वगैरे किसलेलं आहे तर ते वाटण लावून देत आहेत. हा आहे मंदिराचा वरचा भाग. पायऱ्या चढून मी वरती आलेली आहे आणि तुम्हाला हा कळसाचा भागसुद्धा दिसत असेल, जो सेकंड म्हणजे मंदिराच्या वरती गेल्यानंतरसुद्धा हा कळसाचा भाग तिथे दिसतो. आणि हा थोडासा किचन एरिया बनवलेला आहे, जिथे किचनचे काम जे आहे छोटं मोठं केलं जातं तिथे, जिथे काकी त्या मिक्सर लावत आहेत. आणि वरून बघा बाजूने गाव किती सुंदर दिसतोय, सगळीकडे हिरवं हिरवं गार दिसतंय एकदम, भाजी वगैरे लावलेली आहे. आणि ही जी काच दिसते ना तुम्हाला, काजूचं झाड, याच्यावरती खूप साऱ्या काजू लागल्यात. आणि मी खाली गेली ना की पुन्हा याचा व्हिडिओ जवळून करेन, म्हणजे तुम्हाला दिसतील की त्याच्यावरती किती साऱ्या काजू धरलेल्या आहेत. तर इथे दिसत असेल तुम्हाला आम्ही जे कापून ठेवलेलं भाजीचं सामान आहे, मिरची आहे, बटाटे आहेत किंवा अशा सगळ्या भाजीचं सामान, तर हे सगळं ठेवलेलं आहेत. आणि टोप एवढे मोठे मोठे आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आलेला असेल की इथे किती महाप्रसाद आज बनणार आहे तो. तर आमचं कापायचं वगैरे काम झालेलं आहे आणि आम्ही आता इथून निघालेलो आहोत. सो हीच ती काजू आहे गाईज, जी तुम्हाला मी मंदिराच्या वरून दाखवत होती. आणि याच्यावर बघा तुम्हाला दिसत असतील किती साऱ्या काजू धरलेल्या आहेत. फक्त एकच प्रॉब्लेम आहे की अजून खूप छोट्या आहेत. तर आता कामं आवरून आम्ही सगळ्याजणी निघालेलो आहोत घरी.
सो फ्रेंड, गेली तेव्हा पूर्ण अंधार होता, आली तेव्हा पूर्ण उजेड झालेला आहे. आता वाजत आलेले आहेत सकाळचे 8:30 आणि आता पाणी येण्याचा टायमिंगसुद्धा झालेला आहे. त्याच्यामुळे मंदिरातली सगळी कामं आवरून आम्ही आलेलो आहोत आता घरी. आणि I think की आजचा हा व्लॉग जो मंदिराच्या कामांचा आहे तो इथे स्टॉप करूयात आणि त्याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये आपण गणेश जयंती कशी साजरी केली तेही बघूयात. सो I hope guys की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि छान छान कमेंटही येऊ द्या. Thank you for watching guys, bye bye.